श्रीस्वस्तिक्षेम संवाद म्हणजे काय? तर पहिल्यांदा मी सर्व मंगल मांगल्य हा मंत्र म्हणतो. तो मंत्र बोलून झाल्यानंतर प्रत्येकाने डोळे बंद करून शांतपणे आपल्या आपण चंडिका कुलाच्या समोरच बसलेलो आहोत खऱ्या खुऱ्या हे लक्षात घेऊन, अशी कल्पना करण्याची गरज नाही, खरोखर बसलेलो आहोत हे लक्षात घेऊन चंडिका कुलातल्या ज्या सदस्याशी तुम्हाला बोलायचं आहे त्याशी बोलायचं मनातल्या मनात, जे सांगायचं ते सांगायचं, जे व्यक्त करायचं ते व्यक्त करायचं. साधे वेळ गप्पा मारल्या तरी हरकत नाही, पण तोंडाने काहीही बोलायचं नाही. सगळं मनातल्या मनात डोळे बंद करून शांत बसायचं. आणि त्याच्यानंतर कमीत कमी पाच मिनिटांनी मी जो आपल्या उपनिषदाचा मंत्र आहे, नमा सर्व शुभंकरी नमा ब्रह्म त्रिपुर सुंदरी शरण्ये चंडिके दुर्गे प्रसिद्ध परमेश्वर, हा मंत्र मी म्हणेन. त्या डोळ्याने सगळ्यांनी डोळे उघडायचे. ह्या पाच मिनिटामध्ये तुम्हाला अशी मुभा आहे की तुमचा प्रत्येक शब्द न शब्द, तुमचा प्रत्येक खरा भाव हा डायरेक्टली डायरेक्टली कुणाच्याही एजन्सी शिवाय, कुणाच्याही मीडियम शिवाय, कुणाच्याही मध्यस्थी शिवाय डायरेक्टली त्या त्या संपूर्ण त्या चंडिका त्या चंडिका कुलाच्या त्या त्या सदस्याला आणि मुख्यतः संपूर्ण चंडिका कुलाला अव्याहतपणे जाऊन पोहोचा. त्या पाच मिनिटामध्ये तुमचा मनातला प्रत्येक विचार, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा, प्रत्येक आकांक्षा, प्रत्येक प्रार्थना ही डायरेक्टली असेल, कोणाच्या थ्रू नाही, कोणाच्या माध्यमातून नाही, कोणाच्या करवी नाही, डायरेक्ट.